नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक माता राणीचा जोगवा. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. मंगळवाऱ्या दिवशी नाही सारवलं घर, मंगळवाऱ्या दिवशी नाही सारवलं घर, आई अंबाबाई एवढा गुन्हा माफ कर. आई जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुला वाईन पातळ, आई अंबाबाई तुला वाईन पातळ, आश्विन महिना एवढा जाऊ दे शीतल. आई जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुला वाईन कावळ, आई अंबाबाई तुला वाईन कमळ, श्रावण महिन्यामध्ये बाला गोपाळांचा मेळ. आई जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ नथ, नाकामध्ये नथ मोती हजाराची एक. आई जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. वेडी वेडी म्हणून आणि अंगाऱ्याची पोडी, वेडी वेडी म्हणून हानी अंगाऱ्याची पोडी, ताने बाळ रडे जीव तळमळ करी. आई जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये चुभा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये चुभा, कोल्हापूरचा राजा तुझ्या दर्शनाला उभा. आई जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझे तळघर खोल, आई अंबाबाई तुझे तळघर खोल, ऐकू येत नाही तुझ्या पुजाराचे बोल. आई जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. अंबा माता की जय.